बेल्ले गावावर शोककळा, मृत्यूशी झुंज अखेर अपयशी, धोंडीभाऊ शेठ पिंगट अनंतात विलीन. गुळुंचवाडी अपघाताचा पाचवा बळी. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक धोंडीभाऊ शेठ पिंगट वय वर्ष अडुसष्ट यांनी घेतला अखेरचा श्वास. काल सकाळी अकरा वाजता अपघात झाल्यानंतर त्यांना आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केले होते, परंतु प्रकृतीमध्ये सुधारणा होत नव्हती. प्रकृती खालावल्याने त्यांना पुणे येथील रुग्णालयामध्ये नेत असताना चाकण येथे त्यांचे निधन झाले. त्यांचा अंत्यसंस्कार विधी उद्या रविवार दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता बेल्ले गंगाद्वार या ठिकाणी होणार आहे. पिंगट परिवाराच्या दुःखामध्ये आपण सर्वजण सहभागी आहोत. परमेश्वर धोंडीभाऊ शेठ पिंगट यांच्या परमपवित्र आत्म्यास चिरशांती देवो. शिवनेरी संवादच्या वतीने भावपूर्ण आदरांजली. हरिओम शांती.